थोडंसं रेकॉर्ड घेते. तर आपल्याला <clears throat> आज थोडंसं रिव्हिजन करायची आहे की शिवस्वरोदय शास्त्रामध्ये आपण संकल्प पेरणी शिकलो, कारण थोडंसं रिव्हिजन केलं की बरं असतं. तर शिवस्वरोदयामध्ये आपण सध्या जे नियम पाळतोय, कोणाचे अनुभव येत आहेत, कोणी नियम पाळतंय, हे महत्त्वाचे नियम आपण पाळतो साधारणपणे रोजचे जे आहेत ते सोपे आहेत ते, आणि त्याचे रिझल्ट पण येत आहेत, पण आपल्या लक्षात राहत नाही. रोज जरी आपल्या अडीअडचणी विवंचना असतील मनामध्ये, आपण किती वेळ ते घोळवत असू तरी नियम पाळायचा आपल्या लक्षात येत नाही. म्हणून एक कोणाचा तरी अनुभव आला की ग्रुपला लक्षात येत, अरे हो आपण हा नियम पाळू शकतो, आणि मग तो आपल्याकडनं पाळला जातो. तर म्हणून उजळणी करणं फार गरजेचं आहे. तर आता आपण बघितलं अनुजा मॅडमनी विहिरीचा अनुभव दिलाय, तर विहिरी काय, युद्ध काय, शस्त्र तयार करणे काही जे दैनंदिन जीवनात नाही आहेत, पण त्याचे सुद्धा नियम शिवस्वरोदय शास्त्रामध्ये आहेत आणि खूप पॉवरफुल नियम आहेत. आता येथे पण जर आपण बघितलं, तुम्ही कधी विचार केला का, जर साधा श्वास नियम आपण पाळला तर आपल्याला तेल सुद्धा कमी लागतंय, निरंजन आपलं जास्त वेळ जळत राहते, गॅस आता पल्लवी मॅडमनी सांगितलं की गॅस सुद्धा किती जास्त गेला, तर एवढं इंधन बचत होतीये आणि एका श्वासावर हे सगळं होतंय, एवढी काय बरं शक्ती आहे? तर त्याला कारण असं आहे की ज्यावेळेला आपण शिवस्वरोदय शास्त्र शिकण्याचाच निर्णय घेतो, याचा अर्थ आपल्या जीवनाला बदलाला आपण तयारी आपली करतो, म्हणजे जमीन मशागत केल्यासारखं आहे. कारण शिवस्वरोदय शास्त्र म्हणजे श्वासाच आहे ना. आपण आहोत काय, आपला हा जो फिजिकल देह दिसतोय तो फक्त एक आयडेंटिटी आहे आपल्या या थर्ड आयामातली. आपल्याला जर चौथ्या आयामात जायचे, पाचव्या आयामात जायचे तर आपल्याला हे शरीर लागतच नाही, सूक्ष्मने लोक प्रवेश करतात. तर हे जे शरीर आहे ती आयडेंटिटी आपली नुसती थर्ड या पृथ्वीवरची आहे, तिसऱ्या आयामातली. पण खरं आपलं अस्तित्व म्हणजे कॉन्शियसनेसनी आहे. मग एखादा कॉम्प्युटर बघतो, आता माझ्या पुढे हा लॅपटॉप आहे, तर लॅपटॉप ज्याला मी काही कंट्रोलिंग करते किंवा माझं सीपीयू आहे, कॉम्प्युटर आहे, कीबोर्ड आहे, ह्याला कोण चालवतं? चालवणारा वेगळाच असतो. हे तर हार्डवेअर आहे. लॅपटॉपचं कीबोर्ड काय, आपली स्क्रीन काय, मॉनिटर काय, हे तर हार्डवेअर आहे. तसंच शरीर आपलं हे हार्डवेअर आहे. पण ह्याचा कंट्रोल कोणी घेतलाय बरं या सगळ्या शरीराचा? नुसत्या शरीराचा नाही, तर आपलं जे काही मागच्या जन्मांचं आपण जे काही अनुभव घेतले, आपण अनुभव घेत घेत आलेलो आहोत, ते अनुभव घेतले, एक्सपिरियन्स केले. बरं, आता आपलं हे शरीर सोडून भावना काय, विचार काय, म्हणजे आपण जे सात लेअर शिकलो आता, आज पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तर याचा सगळा कंट्रोलर कोणाच्या हातात आहे? तर कॉन्शियसनेसच्या हातात आहे. म्हणजे आपण एक चेतन आहोत, बाकी काही नाहीये. आणि या कॉन्शियसनेसच्या हातात कंट्रोल गेलेला आहे. आणि मग हा कॉन्शियसनेस सगळ्याला ठरवतो, शरीराला ठरवतो, आपल्या आयुष्यात आता काय घटना चालल्या, आपला जास्त फोकस त्रास कुठं होतोय, एनर्जी कुठं चालली, हे सगळं ठरवणारं.
फॉर्टी फाय पर्यंत. अच्छा.
आवाज येतोय का?
कुठे ठाण्यात आला आलात का का नाही?
बघा Swati madam, Madhuri madam, madam, हो हो ना, मग काय मी आता
Madam, तुमचा आवाज येतोय, बाकीच्यांचे खूप ओपन आहेत, म्यूट नाहीत, अनम्यूट आहेत. त्यांना मी सांगितलं, म्हटलं म्यूट करा म्हणून.
किती वेळ अ, ठीक आहे, ठाण्यात आल्यावर मला कॉल करा.
तुम्हाला भान राहत नाही ना म्यूट करून बोलायचं. तेच तर कॉन्शियसनेस आहे ना, हेच तर सगळं आपलं आहे ना, आपण तोच ढिल्ला ठेवलाय. <laughs> ढिल्ले आहोत आपण, ढिल्ले. <laughs> रीमा मॅडम, तर कॉन्शियसनेस आपला सगळा कंट्रोल, ड्रायव्हर आहेत बघा, ड्रायव्हर. कार एक घ्या, कार कार मध्ये आपण बसलो, कोण गाडी चालवतो? मी कुठे चालले आता? पिरामिडला चालले. कार ठरवती का? नाही ठरवत. कोण ठरवतं? चालवणारा कोण आहे? मी. तिथे ड्रायव्हर ठरवतो. ड्रायव्हर गाडीला नेतो पिरामिडला. मग आपलं शरीर हे काय? कार आहे, कार. त्याला काही व्हॅल्यू नाहीये. या शरीराला चालवतं कोण? तर आपली चेतना चालवते. ड्रायव्हर कोण आहे? चेतना आहे, कॉन्शियसनेस आहे. मग आता श्वासाने का बदल होतात ते सांगते मी. शिवस्वरोदय शास्त्र एवढं पॉवरफुल काय? ठीक आहे, रिझल्ट येतात, काही वेळेला रिझल्ट पण येत नाही. मग हे समजून आपण घेतलं तर आपल्याला रिझल्ट येतील ना. मग रिझल्ट काय येतात बरं एका श्वासावर, ते सांगते मी समजून. कारण शिवस्वरोदय शास्त्र, स्वरोदय, स्वर उदय कशातून झाला बरं हा स्वर उदय? सोहम, सोहम माहितीये. श्वास घेतो, श्वास सोडतो, श्वास घेतो, श्वास सोडतो, यातून तो ध्वनी जनरेट झाला. आपण बोलायला शिकलो होतो का? नाही. आपल्याला भाषा होती का पूर्वी? नाही. मग शब्द आला कुठून? तर जेव्हा ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली तो ध्वनी उमटला. हा ओंकार, तो ध्वनी हाच सर्व काही आहे. आपलं अस्तित्व ओंकार, ब्रह्मांड ओंकार, ध्वनी सर्व शक्तिमान. या ब्रह्मांडात शक्ती जर म्हटली तर ध्वनीची आहे, शब्दाची आहे, ध्वनीची आहे. मग आता सोहम श्वास जेव्हा घेतो त्याला ध्वनी प्रकट होतो. मग एवढं जर सगळ्या ब्रह्मांडात पॉवरफुल एक ध्वनी आहे, तर ज्या वेळेला आपण श्वास घेतो त्यातून तो ध्वनी उमटतो.
बघा आता मला बोलता येत नाही, मला शब्द नाही माहिती, मला लँग्वेज नाही माहिती, पण तरी ध्वनी कशात न उमटतोय? या श्वासातून येतो. म्हणून एका श्वासात एवढी ताकद आहे, ताकद. मग काय कॉन्शियसनेस सगळा ड्राईव्ह करतो रोल, चेतना. कॉन्शियसनेस म्हणजे चेतना. मग चेतना सगळं ड्राईव्ह करते की नाही माझ्या आयुष्यात? माझं शरीर काय आहे, मला आता कुठले दुःख आहेत, मला कुठले रोग आहेत, माझ्या संसारात काय चाललंय, माझ्या व्यवसायात काय चाललंय, माझ्या नोकरीच्या ठिकाणी काय चाललंय, या सगळ्या घटनांचा कंट्रोलर चेतना आहे, बाकी कोणी नाहीये. मग चेतना चेतना म्हणजे काय हो? तर ही चेतना कशावर ठरतीये? आताच उदाहरण घेऊ. हे अनम्यूट केलं लोकांनी, बोललं, कोण काय बोलतंय. काल पण बघा तुम्ही बाजारात येत, अरे बाजारात तुम्ही रस्त्यावर कार्यक्रम ऐकता, करत जाऊ नका. असं नाही अटेंड केलं तर काही नाही होत, एवढं काय त्याला. तर इथे आता जेवढे चार लोक होते की नाही, त्यांनी काय केलं, काय केलं, बोलले, कोणी आलं जवळ, कुठं आलं बोललं, भानच ठेवलं नाही. आपण मीटिंग जॉईन केलीये, बोलायचंय मला, थांब, पॉज करते, म्यूट करते, आहे का चेक करते, मग बोलते. हा चेतना ठेवला नाही म्हणजे काय केलं नाही हो, चेतना नव्हती, कॉन्शियसनेस नव्हता, अवेअरनेस नव्हता. म्हणजे काय केलं, विचार केला नाही, विचारच नाही केला. काय आहे, मी मीटिंगला बसली, आलंय कोण, काय करते, हो म्हणजे ढिलं ठेवलं, ढिलं, अवेअरनेस चेतना ढिले ठेवली. मग काय होणार आहे, कंट्रोल लूज होतो. कशाचा, शरीराचाही होतो आणि सगळ्याचाच होतो. तर आता शिवस्वरोदयमध्ये काय होतं, श्वास कुठून घेतो आपण? श्वास जो काही येतो तो ब्रह्मांडातून येतो. मग ज्या वेळेला आपण ठरवतो की चला गॅस पेटवूयात, चला दिवा लावूयात, हे जे तुम्ही नियम पाळले, तिथे काय झालं सांगते तुम्हाला. तिथे तुम्ही अवेअरनेस मध्ये आला. असं मी ना मनात काहीतरी विचार आहे, लावलाय दिवा, बसलोय देवाजवळ, पूजा चालली, हात जोडलं, असं नाही केलं. चला भजी तळायची, पापड तळायचा, घेतला लायटर, चाललंय, हं, असं नाही. तिथे काय येतं बरं रिझल्ट, तर तुम्ही अवेअरनेस मध्ये येतो, आपण पॉज घेतो, चला नियम पाळूयात शिवस्वरोदय शास्त्राचा. श्वास घेऊन आज आपण भजी तळूयात, श्वास घेऊन नियम पाळून आपण निरंजन लावूयात. काय होते बघू. पहिलं आपण चित्त ताळ्यावर आणलं. हे सगळं योग शिकवतो बघा. चित्त आणलं, कुठं कुठं वॉन्डरिंग चाललं होतं, इकडं तिकडं भटकत होतं. आता भटकून नाही का आले सगळे, बोलून आले म्यूट ठेवून, तसं भटकत होतं, त्याला ताळ्यावर आणलं. ए गॅस लावायचे आहे, ए निरंजन लावायचे, आता नियम पाळायचा आहे. पॉज घेतला, अवेअरनेस आणली, चेतना आणली, विचार आणला, आठवला तो नियम. एक्झॅक्ट लायटरनी पेटवताना करायचंय मला, का तेल ओतताना करायचंय, का भजी तळताना करायचंय, काय करायचंय नक्की मला काय करायचं.
आपण या मेमरीत स्टोअर कुठेतरी केलेलं ते आणलं परत बाहेर. विचार केला, बुद्धीने विचार केला, आठवलं, मेमरी आठवली, स्मरणशक्ती. आता आपण स्टेडी झालो आणि मग श्वास घेतो आपण. म्हणजे काय करतो बघा, आता ब्रह्मांडाला जोडलो. श्वास काही इतकं सोपं आहे, आपण न लक्ष देता श्वास घेत होतो आतापर्यंत, पण ध्यानी लोकांना श्वासच अवेअरनेस असतं. आणि शिवस्वरोदय शास्त्र शिकलं की अजून जे काय करतो त्याप्रमाणे श्वास घेतला जातो. मग इथे मी आता श्वास घेतीये म्हणजे ब्रह्मांडाला जाणीवेनी कनेक्ट होतीये. मग जाणीवेनी कनेक्ट झाले ब्रह्मांडाला, म्हणजे ती सगळी शक्ती ब्रह्मांडाची, निसर्गाची माझ्याजवळ आली. आता काय हो, गॅस जाणारच की कमी? अहो निरंजनचं तूप जाणारच की जास्त वेळ? अहो भजीला तेल कमीच लागणार, कारण इंधन पुरवलं. कुठलं इंधन पुरवलं बरं? आपलं, आपली ताकद पुरवली. आपल्याला ताकद अखंड आहे. ब्रह्मांडाला जोडलं की सगळं ब्रह्मांड आपलं, निसर्गाला जोडलं की सगळं निसर्ग आपलं. म्हणून शिवस्वरोदय शास्त्राचे रिझल्ट धडा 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 जातात. केव्हा जातील हो? आता इथे उत्तर येईल की मला यश का मिळतं, मला यश का नाही मिळत. बरेच म्हणतात पूर्णांगावर केलं हो, मग का नाही रिझल्ट येत? तर आपण आठवतो, आठवलो पूर्णांग म्हणजे नक्की काय, कितीतरी कन्फ्युजन. जेव्हा वन टू वन फोन करते त्यावेळेला दहा मिनिटं लागतात मला कन्फ्युजन सोडायला. पूर्णांगच साधा सोपा नियम. तर इथे काय होतं मग आठवलं जातं. आता श्वास घेतला जातो किंवा कृती केल्या जातात, हाताच्या काय बोलायच्या काय करायचंय ते पूर्णांगावर म्हणा, किंवा श्वास घेऊन दिवा लावायचा म्हणा, काहीतरी आपण करतो. आता रिझल्ट का नाही येत? तर इथे जेव्हा श्वास घेतो ब्रह्मांडाला कनेक्ट करतो. आहे का connection strong? Anjali madam mute करा ना, म्यूट करा. ऐकलं अंजली मॅडम तुम्ही? का गेलात सोडून मीटिंगला कुठे? नाही येत, आवेर नाही, जागेर नाही. मला ना तर मग कनेक्शन नेचरशी चांगलं होत नाही, ब्रह्मांडाशी होत नाही, सगळी ताकद ब्रह्मांडाची येत नाही, म्हणून इफेक्ट येत नाही. हे केव्हा येणार आहे? त्याला पहिलं तुम्हाला सांगितलं, सहा महत्वाचे नियम लिहून दिलेत. त्याला सांगितलं निसर्गाला कनेक्शन पाहिजे, पहिली अट. मग निसर्गाला कनेक्शन कशाने होतं ते लिहून दिले. त्याच्यामध्ये प्रतिपदा महत्वाचा आहे. मग आपण करतो का प्रतिपदा? अहो आपण करतो ना, पण किती कन्फ्युजन नाही का? खूप कन्फ्युजन, वेळांचं कन्फ्युजन, नाड्यांचं कन्फ्युजन, झोपायचं कन्फ्युजन, लिहायचंय का उजळणी करायची ती कन्फ्युजन, सगळं कन्फ्युजन कन्फ्युजन कन्फ्युजन.
मग आता शिवस्वरोदय क्लास वेगळा त्यासाठी घ्यायला लागली, नीट शिकू तरी तिथे तेच. आता मला सांगा, कोणी कोणी पुस्तकं उघडलीत श्लोकाची, म्हणजे नियम पाळला, उघडून नियम पाळला? तसं तर बऱ्याच वेळा उघडतो आपण, वाचायचं घेतो पण वाचून नाही होत. चॅटबॉक्स मध्ये टाका बरं, कोणी कोणी मला प्रामाणिकपणे सांगायचे की मी नियम वाचला आणि पाळला, करून बघितलं. कोणाचं येते बघू? कोणीच नाही केलं का? चॅटबॉक्स ओपन आहे ना? सुलक्षणा मॅडम, तुम्ही नाही उघडलं का?
नाही madam.
Swati madam, Sharda madam, Amruta madam, Madhuri madam, तुम्ही केलं का शिवस्वरोदय शास्त्र? कुठून लिंक जॉईन झाली हो तुम्ही? मला कोणी बोलवले हो? बघा काल पण तुम्ही काय केलं. माधुरी मॅडम, आहे का तुमचं शिवस्वरोदय शास्त्राची मीटिंग आहे? कोणी दिली सांगा बरं लिंक. माधुरी
नाही मॅडम, मॅडम मी आहे ग- ग्रुपला.
ग्रुपला कशा आहात तुम्ही? शिवस्वरोदय शास्त्र केलं का?
अ, मी प- भाग एक केलेला आहे तेव्हा जुना. आणि भाग
जुना नाही हो, पिरॅमिडला पिरॅमिडला येऊन केला का तुम्ही? ग्रुपला नाही आहेत माधुरी मॅडम.
अम, मी नाही, मला कोण- नाही मॅडम, बघा तुम्ही, मी कुणाकडूनही लिंक नाही घेतलेली.
तुम्हाला लिंक कुठून मिळाली सांगा. मग तुम्ही ग्रुपला जॉईन झालात तेच चुकलं ना. इथे पिरॅमिडला शिकलेल्यांचा ग्रुप आहे ना. काही वेळेला मी नसते ह्याच्यात, काही वेळेला चुकून जातं, म्हणून त्याला कंट्रोल ठेवते.
नाही, तुम्ही घेतले मॅडम. मेंबरशिप घेतल्यानंतर घेतली तुम्ही मला.
बरं. मेंबरशिपचा काही संबंध नाही इथे.
नाहीये का? हां हां. मग लेफ्ट हो का?
लेफ्ट व्हायचंय पण थांबा ना, मला बघू देत. कुठे आहात बघा, कोणी पण बघा, सगळ्यांनी बघा ते आहेत का.
नाही मॅडम, नाहीये.
सांगा ना माधुरी मॅडम.
शिवसरदाच्या ग्रुपमध्ये.
नाही माधुरी मॅडम, तुम्हाला लिंक कोणी दिली खरंच सांगा आता.
अ, मॅडम खरंच अगदी श- म्हणजे मी गणपतीची खूप भक्त आहे. गणपतीची हे सांगते मी.
असू दे, तुम्ही खोटं बोलताय असं नाही मला म्हणायचं. इथे आपल्याला आपल्याला काय होतं, चुकून आपण काहीतरी क्लिक करायला जातो.
हा नाही.
लिंक तर तीच आहे सगळ्या कार्यक्रमाची. फक्त तुम्हाला कोणी सांगितलं मीटिंग आहे आता? कारण मी काय वेबसाईटवर टाकलंय का?
चार वा- अ- असं तुमचा मेसेज होता ना, हा अ, शिवस्वरोदय भाग तीन घेताय ना चार संध्याकाळी चार वाजल्यापासूनचा.
ऐकताय ना तुम्ही सगळे बघा.
अ, काही माझं चुकत असेल तर सांगा मॅडम.
मग मला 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 तुम्ही नावं ठेवताना लोक, मी ओरडते चिडते, मी माणूसच आहे ना तुमच्यासारखी.
हो मॅम, सॉरी, मला काही कळत नाही. मी म्हणजे अ, अ, नसेल येत.
अहो मॅडम ऐका, शिवस्वरोदय शास्त्र भाग तीन वगैरे काही नाहीये. तुम्ही वेबसाईट भाग तीनशी कन्फ्युजन झालेला आहात. ते सगळं बाजूला ठेवा.
हा.
फक्त आता तुम्ही तुम्हाला कोणी सांगितलं मीटिंग आहे आता?
हे चला, चला मुक्त होऊया ह्याच्यावर ही लिंक आहे की नाही, तर तिथं मी जॉईन झाली.
आणि तिथे आत्ताची आता आहे म्हणून असं आहे का? बघा हो सगळ्यांनी मला सांगा. बाकी
नाही नाही, तिथं नाहीये मॅडम, आता तिथं खाली लिंक नाहीये, पण मला वाटलं की चार वाजता अस- काल होता, तर काल माझं पण
काल होता आज नाहीये. बरं ऐका, काल होता आज नाहीये.
सॉरी सॉरी.
ऐका, काल आता आज मला हे शिवस्वरोदयाची मीटिंग आहे आणि तुम्ही जरी ऑनलाईन केलेलं असेल ना तरी पिरॅमिडला जे घेतलेलं आहे तो हा ग्रुप आहे, त्यांची आज मीटिंग आहे.
ओके.
तुम्हाला रेकॉर्डिंग थोडं करतीच आहे मी सगळ्यांसाठी, मी काय असं हे नाहीये, तर तुम्ही लेफ्ट व्हा.
हां, Okay okay.
हा ऐका, रेकॉर्डिंग ऐका.
होते ओके.
तर बघितलं ना, मग तुम्हाला असं वाटतं मी चिडते. अहो वेड लागायची वेळ आहे, वेड लागायची वेळ सांगते मी. तुम्ही काम करून बघा पाच दहा. सुलक्षणा मॅडम सांगा हो जरा दोन अनुभव.
हो.
प्रतिपदा पाळायची तर खूप कन्फ्युजन येतं, मग किती वाजता झोपायचे, कुठल्या नाड्यांवर झोपायचे, चार वेळा आहेत, ह्याला सुद्धा आपण वही उघडत नाही. वही उघडावी, वाचावं, अर्थ आपले आपल्याला कळत नाही, मान्य आहे मला. काहीला आपण काही लिहून घेतो, गॅप राहतात किंवा आपलं अक्षरही आपल्याला कळत नाही. उघडा तरी, वाचा तरी, मग मॅडम हे कळलं नाही म्हणा, असं आपण करत नाही, काही नाही करत. मग इथे ह्या महत्वाचा तुम्हाला सांगितलं, प्रतिपदा खूप महत्वाची आहे. मग इथे सुद्धा आपलं कन्फ्युजन आहे. <clears throat> मग इथे प्रतिपदा पाळण्यासाठी आपल्याला आधी संकल्प दोन चार दिवस रेडी राहिले पाहिजे. आता पुष्कळ पंधरा सोळा व्हिडिओ आहेत बरं का, तुम्ही ऐका प्रतिपदेवर. तर आता आपण काय करतो, दरवेळेला येतो जमतो प्रतिपदेला, एक काय संकल्प असावेत ते ठरवतो, आपले प्रोग्राम काय आहेत त्यानुसार तुमचे संकल्प काय असावेत, ऊर्जा काय आहे त्यानुसार काही संकल्प आहेत. मग आता पंधराला आहे ना प्रतिपदा, म्हणून मग आता तेरा चौदा मी म्हटलं होळी धुलवड, मग तुम्ही काय मूडमध्ये नसणार मीटिंगच्या, म्हणून आज घ्यावी, म्हणजे तुम्ही लिहिले नसतील तर लिहावेत संकल्प, हा माझा उद्देश आहे. तर आजच्या संकल्पाला मी तुम्हाला महत्वाचं सांगितलं. आज आपण सकाळी जे डिस्कस केलंय, ऊर्जा बदललेली आहे, आपल्याला शारीरिक त्रास होतोय, मानसिक पण अजून होणार आहे, अजून होणार आहे. मग हे संकल्प आपण आता आणूयात, त्याची पॉझिटिव्ह वाक्य करूयात आणि मग हे संकल्प लिहून ठेवूयात. आणि मग आपण जेवढे आता ग्रुपमध्ये आहोत संकल्प लिहिणार आहोत, छान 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 एक ग्रुप एनर्जी आपली तयार होईल. कारण ठराविक वेळेला जर जास्त लोकांनी एकाच ह्याच्यावर फोकस ठेवला तर तो लवकर यशस्वी होतो. म्हणून आजचा मीटिंगचा अजेंडा तो ठेवला. तर तुम्हाला मी सांगितले, तुम्ही मला वाक्य वाचून दाखवा, कारण तुम्ही पण कष्ट घेणं गरजेचं आहे. कारण मी नुसतं सांगणार तुम्हाला आणि सोडून देणार तुम्ही, तर हे असं नको. तर मला आता प्रत्येकाने दोन दोन सांगावी साधारण काय तुम्ही लिहिलंय. अमृता मॅडम तुम्ही सांगा, लिहिलंय का तुम्ही? नसेल लिहिलं तरी सांगू शकता की आपल्याला सकाळचं जे काही बोलणं झालं त्यानुसार आपण आता आपले संकल्प कसे असले पाहिजे. संकल्प म्हणजे छोटी वाक्य, वर्तमान काळ, पॉझिटिव्ह.
सांगू शकाल दोन वाक्य?
मॅडम मी लिहिले,
हा, म्हणजे मी
हा, नाही थांबा आता अमृता मॅडमने सांगितलं, मग नीता मॅडम तुम्ही सांगा.
बोलू शक
हा
सामूहिक चेतनेशी रिलेटेड लिहिलं मी.
हा सांगा ना मग.
अ, एकदम स्मूथपणे पृथ्वीचे असेन्शन होत आहे आणि त्यामध्ये शांतता आणि आनंद, ब्लिस या प्रकारे होत आहे असेन्शन.
आपण आता सामूहिक चैतन्यामध्ये प- पेरतच आहोत. ती आपली वाक्य आहेच आहे की आपण सर्वजण स्मूथली, सेफ, सिक्युअर्ड, प्रोटेक्टेड, आपलं असेन्शन झालेलं आहे. सुवर्णयुग आपण बघत आहोत आणि हे जे सुवर्णयुग आपल्याला दिसत आहे ते आपलं खूप इझिली झालं, पटकन झालं, सुखावह झालं, सुखशांतीत झालं, समृद्धीत झालं. हे आपण सामूहिक चेतना पेरतच आहोत. पण आज स्पेसिफिक काही डिस्कशन झालेलं आहे त्याबद्दल मी बोलत आहे की आज आपण म्हटलो की साधारण ऊर्जा खूप जास्त झाली आहे. तर हा नीता मॅडम तुम्ही सांगा. नीता मॅडम बोल.
हा हो, बोलते एक मिनिट. म्हणजे हे माझं बरोबर आहे का तुम्ही मला सांगा नंतर. अं, मी असं लिहिलंय की प्रत्येक सजीव सृष्टीला लागणारं जे काही साहित्य आहे सर्व उपलब्ध हवे, हीच ब्रह्मांडीय ऊर्जेला हाक असेल माझी, म्हणजे आपल्या ग्रुपमधून सगळ्यांच्या. आणि जे जे घडणार आहे ते आपल्या फायद्यासाठीच आहे.
पण आता इथे प- आपल्याला वर्तमान काळ हवाय. मग हे वाक्य असं लिहिलं पाहिजे, लिहा बरं का सगळ्यांनी. जे जे घडत आहे ते सर्व माझ्या चांगल्यासाठीच घडत आहे. आता मी म्हणजे सर्वजण, जे जे घडत आहे ते ते आपल्या माझ्या आपल्या सर्वांसाठी चांगलंच घडत आहे. लिहा सगळ्यांनी, हे वाक्य फार महत्वाचं आहे. आता बघा, मी सकाळी सांगितलं की ऊर्जा खूप वाढलेली आहे, मग आपल्याला हीटचा त्रास होतो, पायातनं वाफा चालल्यात, अंगातनं वाफा चालल्यात, डोकं दुखतंय. मग ही सुद्धा वाक्य हे महत्वाचं आता संकल्पात आपण लिहिलं पाहिजे, कारण सामूहिकता आपण पृथ्वीसाठी पेरतच आहोत रोज. त्यामुळे आता आपल्या स्वतःसाठी काय, मला गारवा, मी सतत शांतीच्या गारव्यात असते, मी खूप सुखावह एक एक क्षण काढत आहे, मला खूप थंडगार छान वाटत आहे. हे किंवा आता आपण प्रोटेक्शन घालून घ्यायचं आपल्या सभोवताली, आपल्या घराला. तर आपण काय करणार आहोत, माझ्या सभोवताली संपूर्ण पांढरा स्वच्छ चंद्राची शीतलता देणारा वलय आहे.
माझ्या घरात पूर्ण पांढरा स्वच्छ शांत शीतल ठेवणारा प्रकाश आणि पूर्ण प्रोटेक्टेड वलय आहे. माझ्या घरावर पिरॅमिड संपूर्ण शांतीची, समाधानाची पांढरी स्वच्छ ऊर्जा आण पांढरा स्वच्छ प्रकाश आणत आहे. आता प्रकाशाला खूप महत्व आलंय. आणि हे प्रकाश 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 काय काय देणारा तो सगळा प्रकाश आपल्याला देणार आहे. आपण बघितलं लव आणि लाईटचे अनुभव बघितले, लव आणि लाईटमुळं प्रकाशाच्या मुळे काय काय झालं. तर हा प्रकाश आपल्याला सगळं देणार आहे. म्हणून आपल्याला हे संकल्प लिहायचे आहेत. माझं घर स्वच्छ सुंदर शांत चंद्राच्या शीतल प्रकाशाने भरलं आहे. कारण चंद्रग्रहण आहे ना आता, आता चौदा तारखेला चंद्रग्रहण आहे आणि हा चंद्र लाल दिसणार आहे बघा तुम्ही, लालसर हॉट झालाय तो पण. आपणच नाही हॉट झालो, चंद्र पण हॉट झालाय. जमिनीत सुद्धा सगळी ऊर्जा अं, हे झाली, ज्वालामुखी बाहेर येत आहेत. त्यामुळे आपण स्वच्छ पांढरा प्रकाश बघायचा आहे. मग हे संकल्प लिहायचे. लिहा उदाहरणार्थ.
अजून एक लिहिलंय तो सांगू?
हा सांगा ना.
सर्व सृष्टी एकत्र आनंदी, सुखी, समाधानी आणि कायम सुखातच राहील. ही उर
राहील नाही मॅडम, वर्तमान काळ पाहिजे.
हा, आहे म्हणून.
सर्व सृष्टी चराचर सुखशांतीत नांदत आहेत. पण मी तुम्हाला आता काय म्हंटल तो धागा कळला का?
हा ठीक.
हे सगळं आपण ध्यानाला म्हणतच आहोत. हे सामूहिक चेतना पाच मिनिटं सांगितलीच आहे.
हा हा.
आता आपल्याला आपल्या पर्सनलवर फोकस द्यायचा आहे, कारण आपल्याला आता पर्सनली त्रास होणार आहेत. आपण कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस सृष्टीसाठी, ब्रह्मांडासाठी, पृथ्वीसाठी, युनिव्हर्ससाठी करतच आहोत. पण आत्ता आपल्या संकल्पात आपलं पण पाहिजे. उदाहरणार्थ पायातनं तळव्यातनं आग पडतीये, माझं शरीर थंडगार आहे, माझी ऊर्जा बॅलन्स्ड आहे, जे काही त्रास होत आहे, माझं डोकं शांत राहत आहे. काही काहींचे डोके ठणकतायत ना. आता व्हायब्रेशन जे होत आहेत शरीराला, शॉक सारखं होत आहे, त्याला काही देऊ नका, कारण ते काही एवढं त्रासदायक नाहीये, ते चांगलंच चाललंय. उलट असं म्हणायचं, लिहून घ्या, माझ्या शरीरातले लाईट कोशंट, प्रकाशाचे किरण, माझ्या शरीरातले प्रकाशाचे किरण लाईट कोशंट वाढत आहेत. माझे डीएनए परिपूर्णपणे ऍक्टिव्हेट झाले आहेत. माझे, आमचे, सर्वांचे, असं म्हणा.
माझे आमचे सर्वांचे डीएनए समाधानकारक, योग्य वेळेत, योग्य पद्धतीने सुखावह बॅलन्स झाले आहेत, ऍक्टिव्हेट झाले आहेत. हा संकल्प. माझ्या शरीराचे सर्व सात लेयर्स, सात स्तर पूर्णपणे क्लीन झाले आहेत, स्वच्छ झाले आहेत. माझ्या शरीराचे सातही स्तर, सातही लेयर, माझ्या ऑराचे सातही लेयर पूर्ण स्वच्छ झाले आहेत, हील झाले आहेत, समृद्ध झाले आहेत. माझी चेतना माझी चेतना कणाकणाने, कणाकणाने नको, माझी चेतना रोज वृद्धिंगत होत आहे. माझी चेतना, आमची चेतना, सर्वांची चेतना सुंदर प्रगती, सुंदर पद्धतीने इव्होल्यूट होत आहे, परिवर्तन होत आहे, चांगल्या वेगाने परिवर्तन होत आहे, समाधानकारक वेगाने परिवर्तन होत आहे. माझे सुरक्षा कवच, माझे आमचे सर्वांचे, माझे आमचे सर्वांचे सुरक्षा कवच सुदृढ झाले आहेत. आता बाकीचे मी डिस्कस करते.